राजकारणामध्ये अनेक वेळेला वैचारिक संघर्ष त्या ठिकाणी होत असतो, परंतु विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातून आपण योग्य पद्धतीने पावलं उचलली. 2006 ते 2013-14 पर्यंतचा कालखंड मुरुड शहराच्या आणि मुरुड तालुक्याच्या ग्रामीण भागातल्या विकासासाठी मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पालकमंत्री या नात्याने मोठ्या प्रमाणावरती योगदान देता आलं. मुरुडची पाणी पुरवठ्याची योजना असेल, पर्यटनावरती आधारित असलेल्या अनेक गोष्टी असतील, त्याचा उल्लेख विजय पैद यांनी या ठिकाणी केला. शहरात वेगवेगळे समाज आहेत, छोटे छोटे समाज आहेत, या सर्व समाजाच्यासाठी काही ना काहीतरी सेवा करण्याची संधी त्या कालावधीमध्ये मिळाली आणि त्याच्यातून या शहरामध्ये सुद्धा एक भक्कमपणाची पावलं त्या ठिकाणी उचलता आली. धनंजयजी, मी 2010 सालामध्ये अर्थसंकल्प मांडला. 2010 सालामध्ये अर्थसंकल्प मांडत असतानाच त्या कालावधीमध्ये राज्य सरकारची अट होती की पिण्याच्या पाण्याची योजना मंजूर करायची असतील तर 10% लोकवर्गणी भरावी लागत होती. परंतु माझ्या अर्थसंकल्पी भाषणात 2 पिण्याच्या पाण्याची योजना मी त्यावेळेला अर्थसंकल्पी भाषणामध्ये नमूद केल्या, एक माथेरानची आणि दुसरी मुरुडची. दोन्ही माझ्या विधानसभा मतदारसंघातल्या नव्हत्या, पण मुरुड पर्यटनावरती आधारित. आजही मला सांगायला अभिमान वाटतोय की 720 किलोमीटर लांबीच्या या कोकणच्या किनारपट्टीमध्ये सर्वाधिक पर्यटक जर का कुठे येतात तर ते माझ्या मुरुडमध्ये येतात. या शहरातली पिण्याच्या पाण्याची योजना 10% लोकवर्गणी पूर्णपणाची माफ करत, राज्य सरकारच्या बजेटमधून पूर्णपणाची तरतूद त्या ठिकाणी करत आंबोलीच्या धरणातून आपण योजना त्या ठिकाणी केली. आणि आज माझे मुरुडकर एप्रिल, मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये पर्यटक यायचे, थांबायचे, व्यवसाय पूर्णपणाने खंडित व्हायचा, गावामध्ये पिण्याला पाणी नसायचं. आज माझे मुरुडकर या ठिकाणी सगळे पत्रकार मित्र साक्षी देऊ शकतात की पूर्णपणाचं पाणी फिल्टर सहित त्या ठिकाणी मिळू शकत आहे. एक नागरिक या नात्याने मला सेवा करण्याची संधी दिली, त्या मुरुडकरांचे सुद्धा या निमित्ताने मी आभार मानू शकतो. राजकारणामध्ये सुद्धा ज्या ज्या वेळेला ताकद आणि शक्ती आजमावण्याचा प्रयत्न झाला, तुम्ही संघर्षासाठी होतात, 5 वर्षापूर्वी तुम्ही निवडणुकीमध्ये सोबत होतात. अलिबाग विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी चालू असताना बरोबरीने होती, पण माझा मुरुड तालुका लागला आणि तिथून जो काय वातावरण बदललं गेलं आणि 19 सालातला निकालच बदलला. धनंजयजी, 14 सालामध्ये मी 7-8 फेरा पुढं होतो, नंतर मी पिछाडीवरती गेलो. तशीच रिप्लिका 2019 मध्ये झाली. 5-6 फेरा मी पुढे गेलो, माझं मताधिक्य गीते साहेबांनी कापलं. 2013-14 फेरीत गीते साहेब 8-10 हजारांनी पुढे गेले. त्यांना वाटलं 14 सारखंच होणार, बाहेर गेले, विजयाची विक्टरी दाखवली. मातोश्रीला फोन झाला, मोदी साहेबांचं सरकार येणार होतं, त्याच्यामुळे तिथलं नाव नक्की करा अशी पण विनंती झाली. पण मुरुड तालुका लागला, इतर तालुक्यातले वेगवेगळे भाग लागले आणि मतमोजणीच्या 16व्या टप्प्यापासून जो फरक होत गेला तो 33,000च्या मताधिक्याने मला यश मिळू शकलं. त्याच्यात या मतदारसंघाचा सुद्धा सिंहाचा वाटा त्या ठिकाणी राहिला. श्रीवर्धन मतदारसंघाचा राहिलाच, पण अलिबाग रोहा विधानसभा मतदारसंघाने मुरुड विधानसभा मतदारसंघाने सुद्धा 2014 सालामध्ये मला जवळपास 20,000चं मताधिक्य दिलं होतं. 2019 सालामध्ये सुद्धा मनोजी सर्वांनी समर्पितपणाने त्या ठिकाणी काम केलं आणि त्याच्यातून 18-19 हजाराचं मताधिक्य त्या ठिकाणी मिळालं. आरोप केला जातो. आज या जाहीर सभेमध्ये या निमित्ताने सांगायचं आहे, काल परवा ज्याला बैठक झाली, ज्याच्याबद्दल तुम्हाला काहीतरी वेगवेगळी विशेषणं लावली गेली, त्याच्यामध्ये तुमच्याबद्दल आणि अजित कासारांच्या बद्दल सांगितलं गेलं की 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मी काहीतरी बरं वाईट केलं म्हणून शिवसेनेची शेका पक्षाची सीट पडली आणि 35,000 महेंद्र शेठ दळवी निवडून आले. ते सगळं तुम्ही बोलत होतात असं कालच्या बातमीमध्ये मी पाहिलं. तुम्हालाही माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. मी आज जाहीररित्या या ठिकाणी सांगतो आहे, 19 सालच्या माझ्या विजयामध्ये काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचा वाटा होताच, पण 2019 सालामध्ये महेंद्र शेठ दळवी 25,000च्या मताधिक्याने निवडून येत असताना माझी फुटक्या कवडीची नगभर सुद्धा मदत झाली नाही. मी आघाडीचा धर्म पाळून त्या कालावधीमध्ये काम केलं. मी विचारलं त्यावेळेला शेतकरी कामगार पक्षाच्या नेतृत्वाला, अलिबागला मी यायचं आहे का? त्यांनी सांगितलं की 2,500पेक्षा तुझी मतं नाही, तुझ्या पक्षाच्या कार्यालयामध्ये मी बैठक घेतो, तिथे ती मला मिळते. मी विचारलं मी मुरुडला यायचं का? सांगितलं तुला मुरुडला यायची गरज नाही, ताई या ठिकाणी आहेत, त्यांची खबरदारी घेतली जाईल. आमचा रामभाऊ सपकाळ आहेत, वाजंत्री आहेत, किंवा आज मधुशेठ आपला यशवंतकार पासूनचा पट्टा आहे, तिथे मी यावं का विचारलं का? नाही, तिथे कोणावरती जबाबदारी सोपवली नाही सांगितल्याच्यामुळे मी येऊ शकलो नाही. पण मी आजही सांगतो की माझ्या विजयामध्ये तुमचा वाटा होता, पण अलिबाग सारखा बालेकिल्ला जो तुमचा 57 सालापासून तो राहिला, दोन अपवाद सोडले, खानविलकर साहेबांचा, नारायणराव भगत साहेबांचा आणि पप्पा मधुशेठ ठाकूरांचा, सातत्याने शेतकरी कामगार पक्ष विजय होत आला. या मतदारसंघात तुम्हाला मी 35,000 पाडू शकतो, तर या मतदारसंघात माझंच बल आहे, मग तुमचं काय नाही? मी तुम्हाला 35,000 पाडू शकतो याचा अर्थ माझ्या 20,000च्या मताधिक्यात तुमचा काही हिस्सा नाही असं तुम्ही बोलतात, मी नाही बोलत, आजही नाही बोलत. तुमचा हिस्सा वाटा होताच, हे मी नाकबूल कधी करत नाही, पण 35,000 तुम्हाला मी अलिबाग मतदारसंघामध्ये पाडू शकतो, तर मी या जिल्ह्याचा अनक्राऊन किंग आहे राजकीय, असंच मला वाटतं. पण राजकारणामध्ये स्वतःचा अपयश लपवायचा असेल तर दुसऱ्याला काहीतरी बोलावं लागतं, ते तुम्ही बोलत आलात, त्याच्यामुळे ही स्थिती ओढली. मनोज भगत, अजित कासार पक्षामध्ये येईल, अरे कोणाला सांगायला गेलं असतं तर सांगितलं असतं तुम्ही आम्हाला वेडाच करता. ही मंडळी कधी शेतकरी कामगार पक्ष सोडू शकली नसती. ही का सोडू शकली? तुमची असलेली भूमिका सातत्याने बदल केली. आज मी दावा करतोय, 1952 सालापासून संसदीय लोकशाही पद्धतीच्या निवडणुका झाल्या या जिल्ह्यामध्ये तुम्ही सर्वजण साक्षीदार आहेत. काँग्रेस आणि शेतकरी कामगार पक्षाचा सतत संघर्ष होत आला. धनंजयजी, आमच्या लोकसभा मतदारसंघात एकदा काँग्रेस एकदा शेका पक्ष असं सतत होतं. आणि अंतुले साहेबांनी ती इतिहास खंडित केला 89ला आणि 91. 91 साली अंतुले साहेब दुसऱ्यांदा आले, 96 साली तिसऱ्यांदा आले. त्याच्यामुळे आता ही परंपरा होती. पण आज मला सांगावंसं वाटतंय, मला कोणावरती टीका करायची नाही. 2009 सालामध्ये पहिला प्रथमच रायगडच्या इतिहासात शेतकरी कामगार पक्ष लोकसभेला आपला उमेदवार उभा करू शकला नाही. त्याचं कारण कोण, तुमचं तुम्ही तपासा, मला बोलण्याचं काही कारण. 52 सालापासून बालेकिल्ला असलेल्या शेतकरी कामगार पक्ष लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधी उभा राहिला नाही आणि उभा राहू शकत नाही. असं जे काय होतं ते वातावरण कोणाच्या नेतृत्वाखाली बदललं गेलं याचं कधीतरी आत्मपरीक्षण, आत्मचिंतन तुम्ही करा. एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगायचं. मनोज भाई, आज तुम्हाला आश्वस्त करतो, धनंजयजीच्या साक्षीने सांगतो, मावळत्या सूर्याची शपथ घेऊन सांगतो, जी ताकद राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना suniltatkare देतो तेवढीच ताकद तुमच्या पाठीमागे उभी राहील. हा शब्द आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ इच्छितो. विकासाच्या कामाची पूर्णपणाची ताकद उभी राहीलच. दिघी आगरदांडा पोर्टच्या माध्यमातून सुद्धा जे जे काही काम करण्यासारखं शक्य असेल ते ते सुद्धा त्या ठिकाणी केलं जाईल आणि इथल्या स्थानिकांचं स्थान त्या दिघी पोर्टमध्ये सुद्धा आबाधित ठेवण्याचं काम हा suniltatkare करेल. असा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने देऊ इच्छितो. परवा मी आलो तो महेंद्र शेटने आमदारांनी जास्ती निधी दिला. त्यांनी आज अनेक वर्षाचं दुःख साळापासून तर मुरुडच्या रस्त्याचं त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने महेंद्र आपल्या गावामध्ये मिळाला. महेंद्र शेठ कोण, त्यांनी अधिक निधी दिला, एकेकाळी अंतुले साहेबांनी निधी दिला, एकेकाळी मी दिला आणि आमच्यापेक्षा सर्वाधिक जास्ती निधी त्यांनी दिला. जे दिलं ते दिलं. त्या दिवशी मी तुम्हाला म्हटलं होतं की साळावच्या पुलाचं टेंडर निघेल. तुम्हाला मी 4 दिवसापूर्वीची निविदा पाठवतो. साळावच्या पुलाचं टेंडरही निघालं, आगरदांडा ते तुरमाडी पण निघालं, बागमांडला ते बाणकोट पण निघालं, केळशी पण निघालं. एकेकाळी बॅरिस्टर अंतुले साहेबांनी सागरी महामार्गाचं जे स्वप्न पाहिलेलं होतं त्या स्वप्नाची पूर्तता करण्याच्या दृष्टिकोनातून या राज्य सरकारच्या माध्यमातून महायुतीचं सरकार आहे. एकनाथराव शिंदे त्या ठिकाणी नेतृत्व करतात, देवेंद्रजी नेतृत्व करतात, अजितदादा त्या ठिकाणी नेतृत्व करतात. त्या सरकारच्या माध्यमातून आपल्यापैकी अनेकांना कदाचित वाटलं असेल की साळावच्या पुलाचं निविदा निघणार नाही. मी तुम्हाला सगळे पत्रकार मित्र आहेत, 4 दिवसापूर्वी निघालेली निविदा तुमच्याकडे मी पाठवून देतो. मला जाणीव आहे आचारसंहिता सुरू झाली, पण जे बोललो ते कृतीमध्ये उतरवण्यासाठी प्रयत्नाची पराकाष्ठा झाली. युनानी कॉलेज 24 तासाच्या आत या महायुतीच्या सरकारमध्ये धनंजयजी तुम्ही दीर्घकाळ मंत्रिपदावरती आहात, 24 तासात एक बैठक आदल्या दिवशी मुश्रीफ साहेबांकडे झाली आणि दुसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाने 350 कोटी रुपयाचं युनानी कॉलेज मशाच्या सावरच्या ठिकाणी मंजूर केलं. त्याचा GR पण इथे आहे, हा समोर येतो त्याचा GR. वचनपूर्ती, लोकांच्या दृष्टिकोनातून आवश्यक असणारं काम हेच आमच्या सर्वांच्या मनामध्ये आहे. टीका टिप्पणी केली जाते. पत्रकार मित्र आहेत, गंमत वाटते धनंजयजी, परवाच इंडिया आघाडीची बैठक अलिबागला झाली. एक उल्काताई महाजन सोडल्या तर सगळे राजकीय नेते होते.
आणि ज्यांनी ज्यांनी भाषणं केली त्यांची एकमेकाच्या बद्दलची मतं काय होती ती फक्त सुनील तटकरेला माहिती आहेत, बाकी कोणाला माहित नाही. कोण कोणाच्या बद्दल काय बोलत होतं, 9 सालामध्ये काय बोलत होतं, 14 मध्ये काय बोलत होतं, 19 मध्ये काय बोलत होतं, आता काय बोलतायत याचा मी साक्षीदार आहे. ते जसे बोलत जातील तसं तसं मला बोलावं लागेल. मी त्यांना एवढं सांगू इच्छितो आहे, आज तुम्ही एका व्यासपीठावरती आलात, तुमच्या व्यासपीठावरती येण्याचं एकच कारण सुनील तटकरे द्वेष. या द्वेषापोटी तुम्ही राजकारणावरती आलात, पण द्वेषावरती राजकारण कधी होत शकत नसतं. राजकारण करायचं असतं ते विकासाच्या कामावरती अवलंबून त्या ठिकाणी करायचं असतं, लोकांचा विश्वास संपादित करावा लागतो. अलीकडच्या कालावधीमध्ये अनंत गीते साहेब नवीन नवीन विनोद करतात. धनंजय गीते म्हणाले की मी विश्वासघात केला. मगर साहेब या आत या. ते म्हणाले तुम्ही विश्वासघात केला. गीते साहेब, माझ्या राजकारणामध्ये बॅरिस्टर अंतुले साहेब, स्वर्गीय वसंतदादा पाटील, श्रद्धेय शरदचंद्रजी पवार साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब, या अनेक बुजुर्गांचं मला फार मोठा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला. मी स्वतःला भाग्यवान समजतो. महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या या कर्तृत्ववान नेत्यांचे आशीर्वाद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मिळाले. योग्य वेळेला काय झालं काय नाही झालं त्याचा मी परामर्श घेईन, पण आज सांगतो गीते साहेब, तुम्ही सर्वाधिक विश्वासघात केला. तुम्ही रामदास कदमांचा विश्वासघात केला, तुम्ही भास्करराव जाधवांचा विश्वासघात केला, तुम्ही सूर्यकांत दळवींचा विश्वासघात केला, तुम्ही भरतशेठ गोगावलेंचा विश्वासघात केला. फार काय तर तुम्हाला 6 वेळेला लोकसभेमध्ये जाण्याची संधी मिळाली, 30 वर्ष. 4 वेळेला तुम्ही देशामध्ये मंत्री राहिलात, वाजपेयी साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये 2 वेळेला आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये सुद्धा 5 वर्ष तुम्ही मंत्रिपदावरती राहिला. तुम्ही विश्वासघात केला जनतेचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाही दिली, लोकांनी लोकांच्यासाठी निवडून दिलेला लोकप्रतिनिधी हा लोकांचा असं सांगितलं जातं. पण 30 वर्ष तुम्हाला संसदेमध्ये काम करण्याची संधी मिळाली, ज्या जनतेने तुम्हाला प्रचंड मताधिक्याने निवडून दिलं त्या जनतेचा तुम्ही विश्वासघात केलात. मी आज मुरुडच्या भूमीमध्ये तुम्हाला विचारतोय, तुमचं काम दाखवा. जसं पूर्वी असायचं देवी लोकांची लागण कळवा, नारूची लागण कळवा आणि 1000 रुपये घेऊन जा, तसं तुमचं काम दाखवा आणि 1000 रुपये घेऊन जा, असा आज रायगडची जनता त्या ठिकाणी. हा जनतेचा विश्वासघात तुम्ही केला. सांगा तुम्ही आज कुणबी समाजाच्या नावाने आज त्या ठिकाणी आयुष्यभर मतं मागत आलात. सांगा की कुणबी समाजाचं तुम्ही नेतृत्व तुम्ही तयार केलं. आता मी आज धनंजय मुंडेंच्या साक्षीने सांगू शकतोय की किती कुणबी समाजाचं नेतृत्व इथे सगळे बसले, हे सगळे माझे कुणबी समाजाचे नेते आहेत. ते आज राजकारणामध्ये वेगवेगळ्या स्तरावरती आले. मी जरी गवळी जन्माने असलो तरी मी कर्माने कुणबी आहे. ताकद आणि शक्ती मिळत राहते. लोक सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम करत असताना काय पद्धतीने काम करत असतो त्याच्यावरती लोकांचा विश्वास त्या ठिकाणी असतो. त्या माध्यमातून आम्ही काम करण्याची भूमिका घेतली. विश्वासघात तुम्ही जनतेचा केला, नाहीतर 2019च्या इतक्या मोदी नावाच्या झंझावातामध्ये महाराष्ट्रामध्ये इतक्या मोठ्या पद्धतीने शिवसेना भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून येत असताना तुम्हाला 33,000च्या फरकाने त्या ठिकाणी पराभूत व्हावं लागलं. जनतेचा विश्वास मी कमवला आणि तुम्ही विश्वासघात केला आणि जनतेने तुम्हाला तुमची जागा त्या ठिकाणी. मी अधिक बोलून या ठिकाणी वेळ घेऊ इच्छित नाही, बोलायचं खूप आहे, योग्य वेळ आहे. कालच आचारसंहिता जाहीर झाली, महायुतीचे उमेदवार 2-3 दिवसामध्ये ठरतील. पत्रकारांना नेमकी सारखं वाटत असतं मी उमेदवार आहे की नाही. एकदा जागा नक्की झाली की पक्ष जाहीर करेल, प्रचार प्रमुख योग्य ती भूमिका त्या ठिकाणी मांडतील. सर्वांना भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असतील, सगळेजण एकत्रितपणाने त्या ठिकाणी काम करणार आहोत. 45+ ही आमची इच्छा आहे. रायगड रत्नागिरी लोकसभा मतदारसंघ असेल हा सुद्धा आणि महाराष्ट्रातले सगळे लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत, एवढंच या ठिकाणी आम्ही तरी सांगतो. पण आज मन भरून आलं, तुम्ही सर्वांनी मिळून आज पक्षामध्ये प्रवेश केला. 4 दिवसापूर्वी आपला 3 दिवसापूर्वी निर्णय झाला. इस्माईलनी मेहनत घेतलीच. राजकारणातल्या सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, आपण कुठे भेटलो काय भेटलो, भेटलो आणि मन जुळली. आता अंतर होणं नाही, पूर्णपणाची ताकद अगदी बिलकुल निर्धोक मनाने आज रात्रीपासून कधी पण फोन करा, अनिकेत आणि अदिती तुमच्यासाठी पूर्णपणाने उपलब्ध आहेत असा शब्द सुद्धा या व्यासपीठात या कार्यक्रमाच्या निमित्ताने देईल. बिलकुल कसली शंका मनामध्ये ठेवण्याचं काय कारण नाही. निवडणुका येतात जातात, पण शेवटी समाज जीवनामध्ये काम करत असताना कार्यकर्त्यांची नाळ आणि आपल्याशी जोडले गेलेले ऋणानुबंधाचे संबंध हे राजकारणाच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचे असतात. ते महत्वाचे मानूनच तुम्हाला सर्वांना साथ त्या ठिकाणी दिलं जाईल. अशा पद्धतीने काम मनोजभाई केलं जाईल की तुम्हाला आल्याबद्दल पश्चाताप कधी वाटणार नाही, पण उशिरा का आलो तेवढा पश्चाताप तुम्हाला वाटेल, असं तुम्हाला साथ दिली जाईल. एवढं मात्र या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. माझ्या सर्व भगिनी सुद्धा या ठिकाणी आहेत, तालुका या ठिकाणी आहे, कारण या तालुक्यात मी अनेक वेळा सभा घेतली. अंतुले साहेब 80 साली उभे राहिले ते मुख्यमंत्री असताना, त्यावेळेपासून मी माझ्या वडिलांपासून इथे येत आलो, त्याला 43 वर्ष झाली. मेहबाई त्यावेळेला नेतृत्व करत होते, त्यावेळेचं मी सांगतो. 43 वर्षात मुरुड तालुक्यामध्ये अनेक वेळा फिरलो, पण आज तुम्ही सर्वांनी मिळून दाखवलं. एकदा कार्यकर्त्यांनी ठरवलं की काय होऊ शकतं, ते आज तुमच्या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळालं. रमजानच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा देत असतानाच होळीच्याही शुभेच्छा देतो. सर्वांनी मिळून उद्याच्या भवितव्यासाठी एकत्रितपणाने काम करूया, एवढंच या ठिकाणी सांगतो. तुम्ही कसलीच काळजी करू नका. इथलं आता कुठलं काय संपले म्हणून माणसं आता अकलूजला जायला लागली, म्हणजे समजायचं आता इथं काय नाही राहिलं, आता तिकडे काय जातोय काय बघायला लागलं. आणि तिथे सुद्धा दुसरीच काहीतरी हातात घेऊन उभं करायचं ठरवलं, म्हणजे आपलं अस्तित्व काहीच नाही. ठीक आहे, जसं जसं बोलत जातील तशी तशी उत्तरं मिळतील.
ठरवलं होतं की फारसं बोलायचं नाही, पण आता बोलल्याशिवाय पर्याय राहू शकत नाही. त्याच्यामुळे अधिक न बोलता पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं मनपूर्वक शब्दामध्ये स्वागत करतो. पूर्णपणाची विकासाची ताकद उभी केली जाईल हेही सांगतो. नवे जुने हा वाद कुठेही नाही. परवा तुम्ही मला भेटायला आला, ज्याला मुंडे साहेबांना वेळ दिला त्यावेळेला राष्ट्रवादीचे सगळे जुने कार्यकर्ते तुम्ही आलात म्हणून त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू आवरतच नव्हतं, इतका त्यांचा चेहऱ्यावरचा आनंद मी अनुभवला. ती सगळी ताकद एक दिलान त्या ठिकाणी उभी राहील एवढं सांगतो, एवढा विश्वास देतो. आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.